नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत प्रसिद्ध मूर्तिकार vilas penter यांना. ते एक नाटकाचे प्रसिद्ध कलावंत पण आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून झाडीपट्टीमध्ये त्यांचा एक ठसा उमटलेला आहे. एक विनोदवीर म्हणून ते सुप्रसिद्ध आहेत. तद्वतच सोबत एक दुसराही काहीतरी व्यवसाय असावा म्हणून आमचे विलास भाऊ यांनी मूर्तिकार ही एक कला आधीपासूनच संपादन केलेली होती आणि त्यानिमित्तानेच आज आता गणपती तर निघून गेले, गणपतीच्या भरपूर मूर्त्या होत्या यांच्याकडे आणि आज शारदा उत्सव दुर्गा उत्सव निमित्त या ठिकाणी त्यांच्या मूर्त्यांची म्हणजे त्याच्यावरती शेवटचा हात फिरवणे सुरू झालेला आहे आणि त्यानिमित्तानं मी यांच्यापर्यंत आलेलो आहे. तर नमस्कार विलास भाऊ.
नमस्कार.
तर मला एक सांगा, ही तुम्ही झाडीपट्टीचे नाट्य कलावंत आहात हे मला माहीत आहे चांगल्या पद्धतीने आणि आपण एकमेकाला बऱ्याच वर्षापासून ओळखतो. सोबत एवढंच नाही की कित्येक नाटकांमधून सुद्धा आपण एकत्र भूमिका केलेली आहे.
पण हे करत असताना तुमचा म्हणजे कल हा मूर्तिकार म्हणून, म्हणजे हा मूर्तिकार तुम्हाला कधी लक्षात आला की मी मूर्त्याही बनवू शकतो, असा एखादा प्रसंग मला सांगा. म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला ही आवड निर्माण झाली, ती कशी काय निर्माण झाली?
जे झाडीपट्टीमध्ये जे नाटकासाठी लागणारे पडदे आहेत रंगमंचावरचे, त्यांचे पेंटिंग करणारे आदरणीय ज्ञानबाजी करंडे ब्रह्मपुरी.
जी. हा हा हो.
तर माझे वडील पण पेंटिंग होते, म्हणजे पेंटिंगचे कामं करायचे, मूर्ती वगैरे ते.
अच्छा.
त्यांच्यामुळे मग ते घरी व्यवसाय चालू राहायचा, त्याच्यामुळे मला पण तो छंद लागला लहानपणापासून.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
हां
आणि या म्हणजे आपले वडील वगैरे हे हा काम करत होते आधी, आणि तिथूनच तुम्हाला एक उत्सुकता निर्माण झाली.
हां हां.
आणि आज तुम्ही किती वर्षापासून हा काम करतात?
हां, जवळपास तीस पस्तीस वर्ष आले आता.
तीस वर तीस पस्तीस वर्षापासून.
हां.
मला एक सांगा, तुमच्या मूर्तींची जी मागणी आहे ही आता सध्याच्या या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये तुम्हाला समाधानक समाधानकारक आहे का?
हो, समाधानकारक आहे. आणि विशेष करून म्हणजे आपण पी ओ पीचे वगैरे कामं करत नाही, त्याच्यामुळे खेळावर मातीचे कामं खूप आवडतात.
हो. म्हणजे तुमच्या अख्ख्या मूर्त्या मातीच्याच असतात?
मातीच्या मातीच्या.
नाही, आता सगळं बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतो की आपला वेळ वाया जाऊ नये, लवकरात लवकर आपल्याला चांगल्यात चांगला रिझल्ट मिळावा म्हणून आता साच्यांचा वापर करून त्याच्यात प्लॅस्टर ऑफ पॅरिस पासून तयार केलेल्या मूर्त्या बनवताना दिसतात. तर शासनाने यांच्यावरती बंदी तर घातली आहेच, नाही असं नाही, तरी पण अलीकडे काही ठिकाणी असा प्रकार दिसतो आहे. तर तुम्ही ते करत नाही?
नाही नाही, ते करत नाही. आणि कसं आहे म्हणजे पी ओ पीचे जर आणला, पूर्ण ते रेडीमेड असल्यामुळे आपली जी कला आहे ते कला त्याच्यावर म्हणजे हस्तक्षेप करायला जमत नाही, आपली कला दाखवायला जमत नाही.
हा हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मातीपासून तर पेंटिंग कामा रंगकामापर्यंत आपलं म्हणजे स्वतःची कला दाखवायला मिळते याच्यात.
हो, म्हणजे मातीला आपण कशाही पद्धतीने वळवू शकतो.
हां हां
थोडीशी सुकी झाली असेल तरी तिला थोडंफार पाण्याचा स्प्रे वगैरे करून आपण तिला आपल्या मनानुसार आकार देऊ शकतो.
हां हां.
पीओपी मध्ये तसं काही होत नाही.
नाही नाही.
एकदा ते सेट झालं की त्याच्यामध्ये एकदा आपण त्याला कमी करू शकतो पण वाढवू शकत नाही.
हां
ठीक आहे, काय हरकत नाही. बरं, असो, आता तुम तुम्ही मूर्तिकार आहात, पण आता मला आपण नाट्यक्षेत्राकडे वळू. तर मला एक सांगा, तुमच्यामध्ये कलावंत आहे हा तुम्हाला कधी लक्षात आला?
म्हणजे
किती वर्षापासून तुम्ही म्हणजे आधी म्हणजे सुरुवात तुमची कशी झाली ते सांगा.
हां, तर लहान हां, सुरुवातीला म्हणजे कसं असायचं, मेकअप पेंटर वेगळा असायचा, पडदे पेंटर वेगळा.
अच्छा.
तर माझे वडील म्हणजे मेकअप मॅन होते पूर्वीचे.
हो. अच्छा.
तर घरी तो मेकअप वगैरे राहायचा ना, तर तो घेऊन जायचा तिकडे शेताकडे वगैरे, ढोरं वगैरे चारायला, आणि तोच आपण मेकअप वगैरे करायचा आणि अभिनय करून पाहायचा.
हा. हम्म. अच्छा. हो हो, बरोबर.
असा करता करता मग अभिनयाचा चांगला छंद लागला आणि नाटकं पाहणे लहानपणापासून.
अच्छा.
तो झाल्याच्या नंतर मग शाळेत म्हणजे आठव्या वर्गात असताना गॅदरिंगमध्ये वगैरे अं, हे ते करता करता मग कलापथक चालवला बरेच दिवस.
हा हा. अच्छा.
मग त्याच्यानंतर मग हिरालाल भाऊची भेट झाली, मग त्याचा खूप नाद लागला.
अच्छा.
हा, तर मग नाटकाकडे खूपच वळलो. मग गावोगावी जाऊन करायच्या मोफतच्या नाटका.
हा बरोबर.
आणि मग पहिल्यांदा म्हणजे ब्रह्मपुरी तालुक्यामध्ये दिगोरी गाव आहे.
हा, पहिली संधी तुम्हाला व्यावसायिक नाटकामध्ये हा कधी मिळाली?
हां हां, व्यावसायिक नाटकाच्या खूप आहे. त्यावेळेस म्हणजे धनंजय रंगभूमीचे natak होती दिगोरीला.
हा हा.
तर अंबादास भाऊ कांबळे यांच्या जागेवर मला घेतले होते.
अच्छा.
तर नाही म्हणायचे रंगभूमीवाले, परंतु पूर्ण दिगोरी गावचे लोक तिथं जाऊन पडले, आम्हाला हा कलावंत पाहिजेत म्हणून.
हो. अच्छा. अच्छा.
मग जेव्हा पहिल्यांदा ते आणि ती भूमिका विशेष म्हणजे तुम्ही साकारलेली आई तुझ्या जन्माची मधली रोहितची भूमिका, हां, त्या रोलसाठी.
हा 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 रोहितची भूमिका. अच्छा.
आणि त्या रोलपासून मग मी वडसाकडे जास्ती वळायला मिळाला. म्हणजे चांगला रोल झाल्यामुळं मला काही असं नाही का, मग तिथून सुरुवात झाली माझी मग वडसाकडे.
हा हा हा. अच्छा. तर आता तुम्ही म्हणजे व्यावसायिक रंग रंगभूमीमध्ये किती वर्षापासून वावरत आहात?
आता व्यावसायिक म्हणजे म्हणजे जवळपास पंचवीस वर्ष होत आहेत आता.
पंचवीस वर्ष.
हां
म्हणजे आपल्याला पाहिजे तसं मानधन पण मिळत आहे तुम्हाला?
हा हो, मानधन पण मिळत आहे चांगला.
अच्छा. हा, म्हणजे एक आता म्हणजे पंचवीस वर्षापासून म्हटल्यानंतर एक चांगले सिनियरच आर्टिस्ट आहात तुम्ही, त्याबद्दल काही दुमत नाही.
हां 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 हां.
तर मला एक सांगा, हे करत असताना तुम्ही फक्त कॉमेडी भूमिकाच केलेली आहे की इतरही भूमिकांचा तुम्हाला काही म्हणजे करण्याची संधी मिळाली होती?
जसं सुरुवातीला मी सगळ्याच भूमिका करायच्या, कॅरेक् सिरियस कॅरेक्टर, व्हिलनचे पण करून झाले सगळे सगळेच नाही का.
हा. हा.
परंतु ज्यावेळेस भीक नाटकामध्ये कॉमेडी म्हणजे शकुनी मामासारखा रोल मिळाला आणि तिथं खूपच म्हणजे प्रसिद्धी झाली.
हा. अच्छा. हा.
तेव्हापासून माझ्याकडे मग कॉमेडीचाच चान्स मिळत गेला.
अच्छा अच्छा अच्छा.
हां हां हां
म्हणजे एक लेबल लागला तुम्हाला. म्हणजे लोकांची पसंती, प्रेक्षकांची पसंती ही विलास भाऊला फक्त कॉमेडी रोलमध्येच आम्हाला जास्त मजा येते बाबा, म्हणून त्यांच्या आग्रहाखातर तुम्ही ते करता.
हां हां
पण तुम्ही कॅरेक्टर देखील करू शकता चांगल्या पद्धतीने, नाही का?
हां हां हां
परंतु कधी कधी मनातली इच्छा असूनही प्रेक्षकांसाठी आपल्याला ते बदलवता येत नाही.
हां हां
जसे आता आपले आत्माराम सर आहेत, डोंगरे सर आहेत, अशा लोकां हे लोक कॅरेक्टर पण करू शकतात, पण कसं आहे लोकांनुसार त्यांना आता ते बदलता येत नाही.
हां हां हां.
असो, आतापर्यंत तुमचे जवळपास किती प्रयोग झाले असतील, किती नाटकांच्या प्रयोगातून तुम्ही काम केलेले आहात एवढ्या वर्षात?
तरी झाले असतील तीनशे नाटकाचे प्रयोग तरी तीनशे तरी.
अच्छा अच्छा.
हां
तीनशे नाटकांमधून तुम्ही काम केलेले आहात.
हां
मला एक सांगा, तुमची सगळ्यात एवढ्या वर्षापासून जेवढ्या काही तुम्ही नाटकांमधून काम केलेले आहात त्या नाटकातून सगळ्यात तुमची जवळची आणि एकदम तुम्हाला मनापासून आवडणारी तुमची कोणती भूमिका होती?
हां.
हा, त्यात तर भरपूर आहेत, परंतु सगळ्यात जवळची आणि चांगली आणि मला प्रसिद्ध करणारी भूमिका म्हणजे आधार कुणा मागूमधला बाबराव.
अच्छा, आधार गुन्हा मागून त्याला हा ती जास्त पसंत क- म्हणजे प्रेक्षकांनी देखील पसंत केली आणि तुम्हाला देखील मनापासून आवडते.
हां, बाबूराव कॉमेडी. हां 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 हां.
मला आता एक सांगा, अं, हे आता जे झाडीपट्टीचं जे आता म्हणजे एवढ्या वर्षाची जी संस्कृती आहे आणि एवढ्या वर्षापासून कितीतरी कलावंत आता शहरी कलावंतांचा शिरकाव होतच आहे, नाही असं नाही. अं, तर अं, तुम्हाला अं, म्हणजे त्याला काय म्हणू आपण, अं, एवढ्या वर्षामध्ये तुम्ही ह्या ज्या काही भूमिका करत आहात तर याच्यामध्ये तुम्हाला असं म्हणजे कोणाचा विशेष मार्गदर्शन लाभलेलं आहे का, की ज्यांच्याकडून आपल्याला काहीतरी शिकता आलं असं एखादा काही असा प्रसिद्ध कलावंत असेल किंवा तुमचा असा एखादा फेवरेट कलावंत सांगा की ज्याचा तुम्ही आदर्श नाही जास्त काही पण निदान आपल्याला रोल कसा केला पाहिजे, आपली भूमिका लोकांपर्यंत कशी पोहोचेल याच्यासाठी काही लोकांनी नक्कीच प्रत्येकाला जे कु- कुठं नाही कुठं आपण अ, अ, गुरु करतोच, नाही असं नाही, तर अशा पद्धतीचा काही कोणी असं आठवतंय का तुम्हाला?
हां. हां. हो, ते म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा मिळाले, म्हणजे बरेच मिळाले, परंतु असं मार्गदर्शन करणारे म्हणजे आम्ही एका ग्रुपला असताना आदरणीय पद्मश्री डॉक्टर परशुरामजी खुने, आम्ही एकत्र असताना त्यांनी खूप काही मार्गदर्शन दिलं.
हा. हा. अच्छा.
आणि त्याच्यानंतर म्हणजे आमचे सोयरेच अनिलजी नागतोडे यांचा पण खूप वाटा आहे.
हो. अच्छा.
आणि खूपच म्हणजे माझ्या कॉमेडीसाठी मला साथ देणारे, मला शिकवणारे माझे आदरणीय गुरु अंबादासजी कांबळे यांनी खूप मोलाचा मार्गदर्शन केला मला.
वा, बरोबर.
आणि खरंच कॉमेडी कसे करायचा, का करायचा, त्यांच्यापासून मी बरंच काही घेतलं आहे.
हं. तर अ, मला एक सांगा, आता हे नवीन कलावंतांचा जो आता आपल्याकडे झाडीपट्टीमध्ये जो प्रवेश झालेला आहे तर अ, ह्या कलावंतांना तुम्ही काय सांगू शकता? एक ज्येष्ठ कलावंत म्हणून.
हो, सांग सांगावं असं तर बरंच वाटते आणि जे ऐकतात त्यांना सांगतो. आणि त्या सांगण्यामधून माझ्या घरचाच मुलगा आशिक राऊत हा एक चांगला उत्कृष्ट गायक कलावंत मागच्या वर्षापासून माझ्याच ग्रुपला काम करत आहे आता.
हो. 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 हो.
हां, आणि आहेत बरेचसे ऐकण्यालायकीचे, परंतु आता कल मोबाईलकडे जास्ती वळला आहे ना, त्याच्यामुळं ऐकायला जरा.
हो. हो. नाही, त्यांनी आपली भूमिका कशा पद्धतीने म्हणजे नवीन कलावंतांसोबत काम करताना असं काही जाणवते का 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 कुठेतरी आपण अं, म्हणजे हा सीन कमी होत आहे किंवा काही?
हां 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 हो, कधी कधी जाणवते, परंतु तो क्वालिटीत जर ऐकून घेणारा असला तर मग ते बराबर जागेवर येऊ शकते.
हा. बरोबर. बरोबर, ठीक आहे. पुन्हा झाडीपट्टीच्या रसिक मायबापांसाठी तुम्हाला काही सांगणे आहे?
आता काय सांगण्यालायक म्हणजे नवीन पोरं नवीन जे लोक आहेत त्यांनी ह्या नाट्यक्षेत्राकडे लक्ष देऊन थोडा चांगल्यानं लक्ष देऊन म्हणजे परंपरा चालवण्यासाठी आपल्या काहीतरी कलेच्या माध्यमातून करावं असं वाटतंय.
अच्छा. अच्छा. बरोबर.
आणि आमच्यानंतर त्यांनी पण कलावंत व्हावा असं वाटतं आहे.
हो, बरोबर आहे. त्यांनी देखील आपलं नाव लौकिक करावा.
हां हां हां
हं? बरं, मला एक सांगा, आता कॉमेडी रोल करताना अं, प्रेक्षकांकडून कॉमेडी कलाकारा कॉमेडी कलाकाराबद्दल एखादं तरी त्यांनी अं, म्हणजे अशी अपेक्षा करतात प्रेक्षक लोक की एखादं गाणं म्हणावं त्यांनी, तर असा तुमचा कोणता असा मनापासून तुम्हाला जो आवडतो आणि म्हणायलाही मस्त वाटते असा एखादा गाणं असेल तर आमच्या प्रेक्षकांना अं, तिकडे बघून सांगा, म्हणून दाखवा.
हां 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 असं असं. हां
जास्त नाही, थोडीशी दोन तीन ओळी जरी म्हटले तरी चालेल.
हां हां.
तिकडे कॅमेऱ्याकडे बघून सांगा.
अं, तो गाणं म्हणजे <laughs> माझ्यासाठी खास लिहिलेला होता गोंगले सरांनी, तोच सांगतो होता, कारण की दुसऱ्या काय आठवत नाही.
अच्छा. हा, बरोबर.
अगं सकाळ सरली दुपार झाली, डोईवरी घेसी दोरी, शेतकरी राजा राणी तुझा मी हातात गोपांची दोरी, अग मंजुळा उरकव येणी फणीन चल जाऊ शेतावरी, अग मंजुळा उरकव येणी फणीन चल जाऊ शेतावरी.
क्या बात. वा वा, सुंदर सुंदर, अप्रतिम, खूप सुंदर रचना केलेली आहे आणि चाल देखील सुंदर बांधलेली आहे. तर अ, ठीक आहे. अ, आज तुमच्यासोबत अ, आमच्या चॅ म्हणजे मी तुमच्यापर्यंत आलो माझ्या चॅनलच्या माध्यमातून, तर अ, खरंच तुमच्या या थोड्याशा थोड्या वेळाच्या का भेटीमध्ये होईना, पण एक अ, नवीन प्रवास करायला मिळाला, एक थोडासा आनंद वाटला आहे. हां, तर अ, चला मग आपली ही मुलाखत आपण इथेच थांबवू.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.